अ, नमस्कार. उद्या दिनांक दहा मे रोजी अ, माननीय पालकमंत्री महोदय सर यांच्या मार यांच्या सूचनेप्रमाणे आणि आपले ग प्रशासक तथा मुख्याधिकारी माननीय श्री फातले सर यांच्या <clears throat> मार्गदर्शनाने आपण म- मुख्य दवाखाना नगरपालिका येथे अ, एक भव्य अ, रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याच्यामध्ये ग अ, गरजू लोकांना, ज्यांना आपले जे शासकीय रक्तपेढी, तर त्याच्यामध्ये भरपूर कमतरता आहे ते अ, रक्तगटाची, तर ते आपले <clears throat> भुसावळ शहरामध्ये जे ग- सगळ्या ग- आपले लोकांना हे आवाहन करण्यात येते की जास्तीत जास्त लोकांनी या रक्तदान शिबिरमध्ये सहभाग घ्यावा, जेणेकरून त्यांच्या हेल्थमध्ये पण नवे प्युरिफिकेशन ऑफ रक्त प्युअर होतं आणि लगेच ते रक्त पण तयार होतं आणि ज्यांना गरजू लोकांना ते गरज आहे, तर ते रक्तपेढी म्हणून त्यांना आपल्याला आप- म- म्हणजे त्यांना रक्त पुरवता येते. तर जास्तीत जास्त लोकांनी या रक्तदान शिबिरमध्ये लाभ घ्यावा. आपले मुख्य दवाखाना नगरपालिका द- दहा मे उद्या शनिवारी रोजी अ, सकाळी साडेनऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत इथे रक्तदान शिबिराचे आयोजन केलेलं आहे.